नमस्कार फ्रेंड्स, कविता व्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं तर काहीतरी स्पेशल बनवलंच पाहिजे. तर तर आज मी बनवले आहेत कोंबडी वडे. त्यासाठी मी इथे घेतली चणा डाळ, उडदाची डाळ, बडीशेप, धने, ओवा आणि मेथी दाणा. चणा डाळ हे सगळं मिश्रण आपण थोडंसं हलकं असं भाजून घ्यायचं आहे, करपवायचं नाही आहे. एक एक करून थोडं थोडं भाजून घ्यावे आणि त्यानंतर भाजून झाल्यावरती आपण ते मिक्सरमध्ये त्याची छान अशी पावडर तयार करून घ्यावी. कोंबडी वडे बनवताना म्हटलं तुम्हाला रेसिपी शेअर करावी. अस्सल मालवणी कोंबडी वडे आहेत हे. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा, ही तुम्हाला नक्की आवडेल. हे बघा, सगळं मिश्रण आपण भाजून घेतल्यावरती आपण आता मिक्सरमध्ये त्याची पावडर तयार करून घ्यावी. इथे पावडर तयार करून झाल्यावरती आता आपण पीठ मळून घ्यावे. पीठ मळण्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. छान असं चाळून घ्यावे आणि त्यानंतर दोन समान प्रमाणे वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. दोन वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ आणि ही जी आपण पावडर केली आहे ती त्याच्यात टाकून चवीपुरतं मीठ आणि कलरसाठी आपण इथे हळद टाकून पीठ असं घट्ट मळून घ्यावे. पीठ मळण्यासाठी इथं मी कोमट पाण्याचा वापर केला आहे. जास्त पातळ पीठ नाही मळायचं आहे, घट्ट असं मळायचं आहे. पीठ मळून झाल्यावरती पिठामध्ये थोडंसं असं होल करून त्यावरती गरम तेलाचं मोह टाकायचं आहे. हे बघा ह्याप्रमाणे, आणि घट्ट झाकण लावून ते ओव्हरनाईट रात्रपर्यंत ते पीठ बाहेर असंच ठेवायचं. सकाळी बघू शकतात आपलं पीठ तयार झालं आहे. तर चला आपण झटपट ह्याचे वडे बनवून घ्यावे. त्यासाठी मी तुम जसं हवं तसं छोटेसे ग्लोणी तयार करून घेतली आहेत. इथे दुधाची पिशवी किंवा तेल पिशवी घेऊन तेलाचा हात लावून वडे असे करून घ्यावे. इथे तेल तापत ठेवलं आहे. बघा असे वडे आपले किती मस्त फुगत आहेत. हे बघा, असं थापून तेलामध्ये सोडावे. हे वडे तुम्ही चिकनसोबत तसंच चहासोबतही खाऊ शकतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching.